काय झालं
होय
आणि मोकाची कशी आता तुम्ही
अरे ताई, हो ताई.
होय होय.
ए भाई, दोन नीचे लेना है.
अहो, मी इथं बूम धरला एका हातात, एका हातात बोलतोय.
झालं.
मी सांगतो ना सीआयडी म्हणून.
बरं, विचारा प्रश्न.
पहिल्या सर खंडणीच्या प्रकरणात सुनावणी झालेली, त्यामध्ये न्यायालयीन कोठडी नंतर मोकाच्या
सीआयडी ना
ताई ताई, ओके ओके.
गुन्ह्यात आरोपी गेल्याचं एसआयटीने स्पष्ट केलं.
मकोकाच्या अंतर्गत गुन्ह्याअंतर्गत वाल्मिक कराडला ताब्यात घेतलं.
त्यानंतर प्रोडक्शन वॉरंट कोर्टाकडून घेतलेला आहे. उद्या पुन्हा कोर्टात हजर केलं जाईल आणि कशा पद्धतीची पुढची तुमची लढाई असणार?
हे धरा रे कोणतरी.
नाही, आता जे त्यांच्या पी सी आर त्यांच्या सी I डीच्या कस्टडीमध्ये त्यांना घेतलेलं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये, ते आम्ही चॅलेंज करणार आहोत. आणि तसे कुठलेही आज जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही सकाळी पाहिले की त्यांचा कुठलाही सहभाग आलेला नाही आहे. तर तुम्ही कुठल्या ग्राउंडवर घेतलंय, काय घेतलंय, ते काय ॲप्लिकेशन दिलंय, आमच्याकडे आणखी कॉपी मिळाली नाही. ते त्याच्यात बिलकुल आम्हाला
खाली घे भाई,
पहिला वाल्मिक कराड याचा रिमांड उद्या कोर्टामध्ये होईल, कारण प्रोडक्शन वॉरंटसाठी जो अर्ज देण्यात आलेला होता तो मोका कोर्टानं मान्य केला, मंजूर केला आणि त्यानंतर
प्रोसिजरल आहे, तो प्रोसिजरल पार्ट आहे. तुम्ही अर्ज त्यांना ऑलरेडी एम सी आर दिल्यामुळे एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे.
ताई ताई, हलू नका.
त्यांना उद्या कोर्टात हजर करतील.
हे हात कोणाचा आहे?
जे काही आपण उद्या जे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर, आम्ही ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू.
तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जी डिफेन्सची बाजू कोर्टामध्ये मांडत होता त्यावेळेला सुद्धा एकोणतीस जे काही मे महिन्यातली केस होती त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून धरला तो संदर्भ की वाल्मिक कराड यांचं मे महिन्याच्या केसमध्ये कुठेही उल्लेख नव्हता, नाव नव्हतं, तर या गुन्ह्यामध्ये आता कशा पद्धतीने टाकण्यात आलं, हे षडयंत्र आहे.
हो, आमचं तेच म्हणणं आहे की एकोणतीसला कुठल्या तरी आरोपीच्या विरोधात ते कंप्लेंट होती आणि जे काही दुसरी फिर्याद झालेली अकरा बाराला जी सात नागरिक आताची, त्या त्याचा आणि याचा ह्या गुन्ह्याचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. उडून ताणून हे कुठंतरी, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला कागदपत्र मिळू द्या. कागदपत्र मिळाल्यानंतर आम्ही पुढची दिशा सांगू.
नेमकं त्यांना कुठल्या
हे
आता त्याच्यावर नाही, आता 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 आमच्याकडे त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही.
प्रकरणामध्ये मोका लावलेला आहे? तीनशे दोन मध्ये आहे का खंडणीमध्ये आहे?
उद्या ज्यावेळेस रिमांड मिळेल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात हजर होऊ. रिमांड मिळाल्यानंतर आम्ही बघूया त्याच्यात काय
सर, मात्र आता
आता पुढची प्रोसेस काय असणार?
कुठल्या ग्राउंड
त्यांना कुठे घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना कधी प्रोड्यूस करणार?
ते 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 सी I टीला विचारा ना, मला कसं सांगता येईल.
हे
मात्र मोक्का अंतर्गत
काय प्रोसेस काय असते?
षडयंत्र असल्याचा उल्लेख तुम्ही कोर्टामध्ये
कारवाई झाली का?
तो
केला, नेमकं षडयंत्र का वाटतंय, त्याची कारण काय आहेत आणि सध्याची बीडमधली परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं?
त्याचं कारण त्याचं कारण त्याचं कारण असं आहे त्याचं कारण असं की एकोणतीस, त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकराला यांना खंडणी मागितली आहे. एकोणतीस अकरापासून अकरा बारापर्यंत कुठलीही त्याच्यामध्ये तक्रार नाही आणि या संदर्भात मे मधली एक तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वाल्मिक कराडचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. फक्त उडून ताणून कोणाच्या ह्याच्यात नाव इन्क्लूड करायचं असं आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. ते बघूया पुढे काय होईल ते, पुढे जसं जसं चालेल कायदेशीर प्रक्रिया होईल त्या गोष्टी सांगू.
उद्याच्या रिमांडसाठी डिफेन्स मुद्दे
आता रिमांडसाठी डिफेन्स आमच्या, मी तुम्हाला ते सांगितलं की आमच्याकडे रिमांड त्यांनी का मागणार आहे, त्यांच्या कुठल्या आधारे त्याच्यामध्ये नाव इन्क्लूड केलेलं आहे, या संदर्भात आमच्याकडे आता कुठलीही माहिती नाही, कुठले कागदपत्र नाही आहे.
आता ते एस I टीच्या ताब्यात असतील का सीआयडीच्या ताब्यात असतील?
ते उद्या आल्यानंतर ते तेच म्हणणं तुम्हाला की आम्हाला या संदर्भात कुठलीही आता तरी माहिती नाही, कारण ज्यावेळेस प्रोडक्शन दिलं जातं त्यावेळेस आम्हाला कुठल्याही आरोपीला त्याच्यामध्ये वाईस नसतो. ज्यावेळेस रिमांड आणलं जाईल त्यावेळेस आम्ही उद्या त्याच्यामध्ये बघू काय सांगायचं.
मात्र मोक्का अंतर्गत कशा पद्धतीने हे केलं गेलं आणि आज जे हजर करण्यात आलं होतं, जे एस I टीने जे काही दावे केले की आता गुन्ह्याच्या संदर्भात काही हात आहे का, कट आहे का,
कुठलेही सकाळी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असं सांगितलेलं गेलं की आम्हाला या एकशे तीन बी एन एसमध्ये जे खुनाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात चौकशी करण्यासाठी पोलीस कस्टडी मागितली होती. त्यामुळे आतापर्यंत तरी तसं कुठलंही त्यांचा सहभाग आलेला नव्हता आणि सहभाग नाही आहे. त्यांनी कुठल्या आधारे त्याच्यामध्ये घेतलेला आहे ते आम्ही आता सांगण्यायोग्य. ज्यावेळेस कागदपत्र कोर्टातून आम्ही काढू त्यानंतर पुढची प्रक्रिया.
मात्र आजची मोक्काची काय कारवाई झाली का आज?
एक
आज
तेच सांगतो तुम्हाला, आज आमच्या संदर्भात आम्हाला त्या कुठलीही माहिती नाही, मोका संदर्भात काही कागदपत्र आमच्याकडे नाही आहे. सी I डीने जे काय प्रोडक्शन दाखल केलं त्या प्रोडक्शनच्या बेसवर मोका कोर्टाने त्यांना प्रोडक्शन मंजूर केलेलं आहे, एवढंच फक्त असं.
खंडणीची ज्यावेळी सुनावणी सुरू होती त्यावेळी आणखी एक मुद्दा सीआयडीने महत्वाचा मांडला, तो म्हणजे वाल्मिक कराड यांच्या नावे किती मालमत्ता आहे, त्यांच्या व्यतिरिक्त त्यांची मालमत्ता आणखी कोणाच्या नावावरती आहे, भारतात आणि भारताच्या बाहेर किती गुंतवणूक आहे ते आम्हाला तपासायचं आहे. त्यावेळी तुम्ही म्हटलं की या गोष्टींसाठी पोलीस कोठडी आवश्यक नसते.
हो बरोबर आहे ना, मी तेच सांगितलं की एखाद्या कुठल्याही माणसाची प्रॉपर्टी आहे, तुम्हाला एका क्लिकवर हे सगळी प्रॉपर्टी क्लिअर होऊन जाते, त्याच्यामुळे त्यासाठी पोलीस कस्टडी आवश्यक नाही आहे. आमचा युक्तिवाद कोर्टाने ग्राह्य धरला, त्यामुळे पोलीस प्रोटेक्शन पोलीस कस्टडी दिलेली गेलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या गुन्ह्यामध्ये ज्या एकशे तीन मध्ये त्यांना ज्यावेळेस दाखवलेलं आहे ते कागदपत्र आल्यानंतर आम्ही ठरवू पुढचं काय कारवाई करायचं.
हत्येच्या केसमध्ये आरोपी बनवल्याला चॅलेंज करणार पुढच्या कोर्टामध्ये.
कागदपत्र आल्यानंतर पुढची दिशा सांगू. आता ते
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
माझ्याकडे सध्या त्या संदर्भात कुठलंही कागदपत्र नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार
ठीक आहे सर, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Okay sir, okay, thank you, thank you.
नाही. Thank you.